या ठिकाणी कचऱ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती आहे.
ते कोणी आलं नाही तुमचं डिपार्टमेंटचं?
तहसीलदार किंवा BDO किंवा आयुक्त साहेबांना अनेक वेळा पत्रव्यवहार करून आजपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर भेटलेलं नाही.
पाठवा लवकर.
माझं तहसीलदार साहेबांना किंवा ताईंना एक मनापासून विनंती आहे की हा प्रश्न आपण लवकरात लवकर निकाली लावावा, कारण ते जो कचरा पडत आहे तो पाण्यामध्ये जाऊन आम्ही सर्व लोक ते पाणी पितोय. तिथपासून म्हणजे निमशेमाळ्यापासून तर आळ्यापर्यंत सर्व ग्रामस्थांना त्या पाण्याचा प्रादुर्भाव होतोय. त्यापासून काय होतंय, लहान मुले आमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही आजपर्यंत सहन केलं, परंतु इथून पुढची पिढी दूषित नको व्हावा अशीच आमची अपेक्षा आहे. मी ताईंना मनापासून विनंती करतो की आपण याच्यावरती योग्य तो तोडगा काढावा आणि आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा. आणि तहसीलदार साहेब आणि BDO साहेब, आपण 5 एक मिनिटं आहे ना त्या कचऱ्याच्या ठिकाणी यावं आणि 5 मिनिटं उभं राहून फक्त एक अंदाज घ्यावा, त्या ठिकाणी कचरा टाकल्यानंतर किती त्रास होतोय. मग आम्ही ग्रामस्थ आजपर्यंत 4 ते 5 वर्ष किती त्रास सहन करतोय.
मला वाटतं की या ठिकाणी मी तहसीलदार साहेब आणि BDO साहेब यांना सांगितलं की 15 ऑगस्टचा कार्यक्रम आता संपत आला बऱ्यापैकी 12 वाजेपर्यंत. या ठिकाणी उपोषण करता आपला एक कार्यकर्ता बसलेला आहे आणि तो जनतेची समस्या घेऊन बसलेला आहे. प्रसन्न अण्णा यांनी जसं संतोष भाऊ पाडेकर आणि यांच्या सगळ्यांचे फोन आले, निमस्यांचा फोन आला, त्यावेळी मला असं वाटलं की कार्यक्रम होत राहतील. उद्या अधिवेशनाची आमची तयारी होती, परंतु तरीसुद्धा तहसीलदार साहेब आणि BDO साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी प्रश्न समजून घेतला आहे, नक्की समजून घेतला ना, आणि डिपार्टमेंटची तितकी जबाबदारी आहे. पण होडगर म्हणजे माझी बदली झाली, मी कोल्हापूरला गेलो. म्हटलं बदली झाली असेल आणि चार्ज दिला असेल तर कोणी येऊ नका, नाही आलं तरी बेहतर. पण त्यांनी तुम्हाला पाठवलं. आणि बडगुजर साहेब, आम्हाला तुमचं नक्की कौतुक करावं वाटतं का जिथे कोणी नसेल तिथे तुम्ही हजर असता, परंतु इथे हजर राहून आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात घेऊन. आणि मी सर तुम्हाला सांगितलं की येता येता मी प्रांत साहेबांशी सुद्धा याबाबत बोलली आहे. तर तहसीलदार साहेब तुम्ही सांगा, कारण तुम्ही आत्ताच नुकतेच जॉईन झालात, तुम्हाला अजून परिसर समजून घ्यायचा आहे. याच्याबद्दल तुम्हाला ब्रीफ करताना त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील. आणि आपल्याकडे BDO साहेब जी योजना आली आहे त्यातून आपण 2.5 कोटी रुपये देऊ शकतो या गावाला, परंतु जागा ही सगळ्यात महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. आणि म्हणून तहसीलदार साहेब नुसतं इथे येऊन आश्वासन देऊन चालणार नाहीये, तर या तालुक्याच्या जर आपण झेंडावंदन केलं ना, तुम्ही या तालुक्याचे प्रमुख म्हणून नवीन आला असलात तरी जुने असल्यासारखं माहिती घेऊन हा जे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, जिव्हाळ्याचे आहेत आणि लोकांच्या हिताचे आहेत, आरोग्याला धोकादायक आहेत, याची काळजी घेऊन BDO साहेबांसोबत जसं तुम्ही आत्ता आलात त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर मात करण्यासाठी मी तर आहे, पण पहिलं तुम्ही सगळ्या दोघांनी काय समजून घेतलं आणि आपण काय करू शकतो याच्यावर बोला. म्हणजे मग नलावडे साहेब पंचायतचे डेप्टी आणि त्या ठिकाणी प्रांत हे दोघेही बोलणार आहेत. पहिलं तुम्ही काय समजून घेतलं आणि काय करू शकतो त्यांच्या मागणीनुसार, तुम्ही माझ्या आधी इथे पोहोचलाय, तुम्ही सांगा.
आज आता कार्यक्रम मगाशी ताईंचा मला फोन आला होता. ताईंचा फोन आला तर आम्ही आमची मीटिंग संपला तर ताईंना आम्ही म्हटलं तर पोहोचतो आम्ही इथं. मी येताना जी माहिती घेतली आणि कालही ज्यावेळेस निवेदन आलं होतं 15 ऑगस्टच्या अनुषंगाने, त्यावेळेस BDO साहेबांचं आमचं बोलणं झालं होतं की ज्यावेळेस विस्तार अधिकारी वगैरे यांना आम्ही सांगून तलाठ्यांना ती माहिती घ्यायला लावली होती. ताई, मुख्यतः इथे एकच दिसतंय की इथे ज्या परिसरातल्या म्हणजे मुळात आळ्यामधल्या असतील आणि आळे गावच्या आजूबाजूच्या हायवेच्या आस्थापना ज्या आहेत की विशेषतः कमर्शियल आस्थापना की हॉटेल्स असतील किंवा कारण घरगुती लोक तर काही तिथे कचरा टाकायला जाऊ शकत नाही आणि याच्यामध्ये व्यावसायिक लोकांचा त्याच्यामध्ये जास्त कचरा, म्हणजे आता फोटो पण जे मी पाहिले त्या फोटोवरून पण जे पाहतोय की इथं जे आता पहिल्यांदा मला जे दिसलं की त्याच्या याच्यावरून की ही जागा जी आहे की काही फॉरेस्टची आहे, परंतु त्याचा मॅक्झिमम परिसर जो आहे तो शाही मस्जिद ट्रस्ट ती जो सातबारा पाहिला मी त्याच्यावरती आपल्या आयाचा ट्रस्ट दिसतोय, याचा मुस्लिम मस्जिद ट्रस्ट दिसतोय आणि फॉरेस्टचा काही भाग आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे मी आज सांगताना आता आम्ही याच्यामध्ये चर्चा करून हे करतो की या दोन्ही म्हणजे फॉरेस्टला आणि शाही मस्जिदला पण आम्ही पहिल्यांदा प्रथमतः आमच्याकडे बोलवून घेतो सुरुवातीला, कारण याच्यामध्ये एकदम प्राथमिक ह्या जागेवर कंपाऊंड तर टाकलं आहे, परंतु याच्यातनं असं एक दिसून येतं जरी या जागेवर कंपाऊंड जरी टाकलं तरी ते कंपाऊंडमधनं कचरा टाकतील किंवा हे करतील, म्हणजे ते आपल्याला जर रोखायचं असेल तर पहिल्यांदा की BDO सरांशी आम्ही हे करून ही ग्रामपंचायत असेल, शेजारची ग्रामपंचायत असेल, याच्या पहिल्यांदा कमर्शियल आस्थापनांना आम्ही नोटीस देऊन त्या सगळ्यांना बोलवून घेतो. त्यांना बोलून घेऊन त्यांना एक दंडात्मक म्हणजे या कचरा म्हणजे प्रतिबंधात्मक या कचरा टाकू नये. तुम्हाला जर कचऱ्याची काही समस्या असेल, त्यांना कचरा टाकायला जागा नसेल तर बाबा आपण ग्रामपंचायतीबरोबर चर्चा करू बाबा त्यांची जी कचरा गोवा म्हणजे यांनी जर एका ठिकाणी जर करून टाकलं तर शहरामध्ये की गाड्या ज्या कचऱ्याच्या जातात किंवा ग्रामपंचायतीच्या गाड्या जर पाहून आम्ही या आस्थापना ज्या असतील यांना म्हणजे त्यांची त्यांना कचरा टाकायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीकडं हे करा, दररोज तुम्ही दोन त्याचं वर्गीकरण करून तुम्ही साठवणूक करू शकता आणि साठवणूक करून त्या ग्रामपंचायतीला त्याच्यामध्ये जर त्यांची काही अडचण असेल तर आम्ही ग्रामपंचायतीबरोबर पण बोलतो. परंतु त्या ह्या सगळ्या आस्थापनांना पहिल्यांदा नोटीस देऊन त्याची आम्ही एक मिटिंग घेतो आणि त्यांना स्ट्रिक्टली बाबा हा कचरा टाकताना जर परत काही दिसला किंवा काही हे जर की याच्यामध्ये दंडात्मक कारवाई किंवा याच्यावर फौजदारी दाखल करण्यासंदर्भात ही पोलीस यंत्रणेला मी पत्र देतो की बाबा याच्यामध्ये येता जाता जसं आपल्या आयाचे नसतील पण आजूबाजूचे जर जाता येता कोणी जर टाकत असेल त्याच्यामध्ये एखादा दुसरा जर गुन्हा साहेब आपल्याला नोंदवता आला म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एक 8-10 दिवस जरी आपण गस्त एक तरी सापडतो आणि एखाद्या याच्यावर हार्श एकदा कारवाई झाली ना, म्हणजे जसं आता तुम्ही म्हटला वकील साहेब की गाडी बाहेरची जरी असली तर चालेल, पण एक गुन्हा आपल्याला ग्रामस्थांनी जरी एखादी गाडी पकडली किंवा गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला इमिजिएटली सांगा, पण आपण गुन्हा दाखल करून घेऊ. आणि दुसरं याच्यामध्ये की जे एक तर ह्याच्यामध्ये मी फोटो पाहिले जाईल, त्यामध्ये मेडिकल वेस्ट इथे भरपूर दिसते. मेडिकल वेस्ट तर काही बाहेरची येऊ शकणार नाही. याच परिसरातले डॉक्टर लोकांचे जी आहे ना की याच्यात मी THOना इमिजिएटली सांगून आहे ना, THOना इथं जो आपला कसं प्रत्येक, आता मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मला त्यातलं माहिती आहे की प्रत्येक हॉस्पिटलचं मेडिकल वेस्टचं जे आहे ना एक रजिस्ट्रेशन असतं. पुण्यातील दोन संस्था आहे की त्या संस्थांचं त्यांना कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याच्यामधनं यांची जी मेडिकल वेस्ट आहे ही कंपल्सरी त्यांना दिली जाते, त्याच्या पावत्याही निघते. तर THOला सांगून या परिसरातले आजूबाजूच्या याच्यातले सर्व हॉस्पिटल्सला डॉक्टर्स लोकांना पत्र देऊन त्यांचे मेडिकल वेस्टसाठी रजिस्ट्रेशन किती जणांचं आहे आणि ज्यांचं नाही तर त्यांनी त्याचा आतापर्यंत वेस्ट कुठे टाकलेला आहे आणि THO मार्फत जर त्यांनी जर रजिस्ट्रेशन जर नसेल केलं आणि त्यांचं जर म्हणजे प्रॅक्टिस जर 10-10 वर्ष 5-5 वर्ष जर चालू असेल तर त्यांना याच्यावर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये? म्हणजे आपोआप यांनी हा कचरा एकतर ग्रामपंचायतीच्या कचऱ्यामध्ये समाविष्ट केला किंवा असंच कुठेतरी टाकलेला आहे. तर THO मार्फत सगळ्या मेडिकल ज्या जे आहे आपल्या आस्थापना आहे त्या मेडिकल आस्थापनांना पत्र देऊन त्यांची एक मिटिंग लावून घेतो. आणि अगोदर मी जर सांगितलं तर कमर्शियल आस्थापनाची एकदा नोटीस देऊन आम्ही त्यांची मिटिंग करतो. इथे ग्राम आम्ही आळ्यामध्ये ती मिटिंग एकदा लावतो आणि त्याच्यामध्ये होतो मला ग्राम म्हणजे आपल्या लोकांचं पण याच्यात एक काय आहे की आज आपण एका ठिकाणी थांबू पण याच्यानंतर ते तिथं थांबवलं का दुसरीकडे कुठे टाकणार, पण आपल्याला ही प्रवृत्ती आपल्याला पहिल्यांदा थांबवावं लागेल. आणि ही प्रवृत्ती थांबत असताना पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आम्ही असेल, आम्हाला तुमचं सहकार्य 100% लागणार आहे. कधी कधी काय होतं, आपल्याला माहिती असतो हा दुकानदार टाकतोय, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा, तुमचं नाव म्हणजे नाव येणार नाही, फक्त सोर्स एकदा, कारण 100% आपल्याला कळत असतो कोण ना कोण आपल्या जवळच किंवा कोण ना कोण आपल्या ह्याच्यात टाकत असतो. कारण हा कचरा काही एकदम अलीकडच्या तालुक्यात नाही येणार नाही किंवा कुठे, हे जवळपासच्या आस्थापनेचेच आणि कमर्शियल आस्थापनेचेच लोक हा कचरा टाकते ते. त्यामुळं आम्ही तर आमच्या पद्धतीने पूर्ण या मिटिंगा घेऊन त्यांना नोटीस देऊन आम्ही ही कारवाई आमच्या पद्धतीने चालू करतो. पण त्यात तुमचंही काही सहकार्य पाहिजे, कारण त्यामध्ये 1-2 गुन्हे जरी दाखल झाले ना की याच्यामध्ये आपण म्हणजे निश्चित आपण याच्यावर 1-2 गुन्हे दाखल झाले की याच्यामध्ये म्हणजे लोकांमध्ये जी भीती तयार होती किंवा जागरूकता आली म्हटल्यानंतर जे आहे ना की तो टाकण्याचा प्रमाण कमी होतं. सुरुवातीला विशेषतः पहिल्यांदा मी या दोन्ही फॉरेस्ट आणि शाही मस्जिद या दोन्हीला नोटीस देऊन त्यांना त्यांची कंपाऊंड करून घेण्यासाठी सांगतो. परंतु आपल्याला कायमचा जो पर्याय करायचा आहे की त्याच्या अनुषंगाने मी आता ज्या गोष्टी सांगितल्या की त्या आम्ही पूर्ण करतो.
सर, किती दिवस लागतील?
या मीटिंग आम्ही पुढच्या 8 दिवसात त्या पहिल्यांदा सगळ्यांना नोटीस देऊन त्यांची मीटिंग बोलवतो आम्ही.
नाही, थांबा जरा, तसं नाही, जरा यांना बोलू देत शेवटी.
आळेखिंडीतील कचऱ्याच्या संदर्भामध्ये आज उपोषण या ठिकाणी सुरू आहे. उपोषणकर्त्यांशी कालही त्यांच्या समक्ष आमची चर्चा झाली होती.
त्याच्यामध्ये दोन प्रकारे हा प्रश्न टॅकल करावा लागेल असं प्रथमदर्शनी दिसते. पहिली गोष्ट म्हणजे इथं कचरा टाकण्याला प्रतिबंध करण्यासाठी तहसीलदार साहेबांनी सांगितलं तसं जे कमर्शियल आस्थापना आपल्या आहेत त्यांना नोटीस देणं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नोटीस देऊन प्रतिबंध करता येईल, परंतु कुठेतरी त्या कचऱ्याची विल्हेवाट होणारच आहे, त्यांना एक पर्याय पण आपल्याला उपलब्ध करून द्यावा लागेल.
ते आलेत ना खाली.
पंचायत समिती स्तरावरती स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत दुसरा टप्पा आपला सुरू आहे. त्याच्यामध्ये तालुक्यातली मोठी गावं केवळ जागेअभावी आपण स्वच्छ भारत मिशनचं घनकचरा प्रकल्प त्या ठिकाणी उभा करू शकत नाही. त्याच्यामध्ये हा परिसर पण आहे. वडगाव आनंद असेल, आळे असेल, ह्या ग्रामपंचायतींना जागा नसल्यामुळं त्यांचे प्रकल्प कार्यान्वित झालेले नाही. माझी ग्रामपंचायतींना विनंती आहे की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत दुसऱ्या टप्प्यासाठी जर आपल्याला जागेची उपलब्धता करून दिली तर केंद्र सरकारच्या माध्यमातून याच्यासाठी भरघोस असं अनुदान आहे, आपण ती पर्याय व्यवस्था उभारू शकतो. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1891 मध्ये अशा प्रकरणामध्ये थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश आहेत. 20 तारखेला आपल्या तालुक्यासाठी जी त्रयस्थ एजन्सी नेमलेली आहे जिल्हा परिषदेने, त्या एजन्सीच्या प्रतिनिधीसोबत आम्ही मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी तिथं प्रत्यक्ष भेट देऊ. त्यानंतर आपण पुढची जी दिशा आहे याच्यामध्ये दोन्ही लगतच्या ग्रामपंचायतींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांचे DPR तयार करणं वगैरे ही प्रक्रिया साधारणतः एक 8 ते 10 दिवस याच्यासाठी लागतील. दरम्यानच्या काळात मंगळवारच्या भेटीच्या दरम्यान आजूबाजूच्या गावातील सर्व सरपंच, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समक्ष त्या ठिकाणी भेट देऊन तिथं कचरा एकंदर बघितल्यानंतर डॉक्टर साहेबांनी सांगितलं तर लगेच लक्षात येते की त्यात मेडिकल वेस्ट पण आहे. तर ज्या संबंधित आस्थापनांना नोटिसेस देणे, 20 ऑगस्ट रोजी त्या स्थळाला भेट देणे आणि प्रतिबंध तयार करण्यासाठी पोलीस स्टेशनला पत्र देऊन ॲटलिस्ट 2-4 लोकांवर जर गुन्हे दाखल झाले तर याच्यातून मेसेज चांगला जाईल. याच्यासाठी एक 8 दिवसांची मुदत उपोषणकर्त्यांनी द्यावी अशी प्रशासनाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. आणि 20 ऑगस्ट रोजी जी पाहणी इतर यंत्रणेच्या माध्यमातून आपण DPR करण्यासाठी आपल्या तालुक्याला जी एजन्सी दिली त्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत जेव्हा भेट होईल त्यावेळी ह्या परिसरातील जे सरपंच आहेत ज्यांना त्या कचऱ्याची समस्या आहे त्यांना देखील आम्ही पूर्वसूचित करून त्यांच्या उपस्थितीतच पाहणी करून आपण पुढची दिशा याच्यामध्ये ठरवू. त्या एक 8 दिवसांचा कालावधी आपण द्यावा अशी मी प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो. या निमित्ताने.
या ठिकाणी वास्तविक वर या पाहिजे तर या ठिकाणी वडगाव आनंद आणि आळे या ग्रामपंचायती मागील 10 वर्षापासून ओरड करतायत, परंतु आपण त्या ग्रामपंचायतींना सहकार्य म्हणजे नेमकं काय करू शकतो हे लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची गरज आहे. कारण जागा ही समस्या आहे, सगळीकडे सगळ्यासाठी जागा मिळते आहे, मग या ठिकाणी या प्रकल्पासाठी जागा का मिळू नये?
स्वच्छ भारत मिशन अभियानाच्या माध्यमातून मी स्वतः तुम्हाला शब्द देते की 2.5 कोटी रुपये मी 2 वेळा वैशालीला देखील सांगितलं, सरपंचांना देखील सांगितलं आणि अण्णाला माहिती आहे की एकदा हातात काम घेतलं तर आशाताई मागे पडणार नाही. परंतु नारायणगावमध्ये जशी 2.5 एकर जागा आपण त्या ठिकाणी सुरुवात केली, त्या ठिकाणी डंप करायचं, तुम्हाला माहिती आहे की निलायम हॉटेलच्या मागेच आपण ती जागा हे केलेली आहे. पण इथली परिस्थिती आज जे उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्याचं म्हणणं असं आहे की तातडीने आता काय करणार आहोत, कारण DPR तयार करण्यासाठी निश्चितपणाने मी तुमचं बोलणं आमच्या डेप्टी CEOशी करून देते, नलावडेंशी, ती टीम मंगळवारी येणार आहे, कारण हे दोन्ही व्यक्ती तयारीनिशी आलेले आहेत आणि डिपार्टमेंटसुद्धा तयारीनिशी आलं आहे. जसा फोन आला आणि जसं कळलं तुम्ही बसलाय तसं संतोष भाऊ मी पहिलं यंत्रणा पाहिजे, कारण उपोषणकर्त्याचं उपोषण असं सोडू शकत नाही. त्या यंत्रणेने त्यांना सांगणं गरजेचं आहे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन होणं गरजेचं आहे आणि म्हणून ह्या तीनही यंत्रणेंना आपण या ठिकाणी बोलवलं आहे. त्यांनाही तीनची VC आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने बडगुजर आलेला आहे, ते तर त्यांचं म्हणणं सांगतीलच की त्यांनी गस्त घालणं, तुम्ही त्यांना सहकार्य करणं आणि गुन्हे दाखल करणं हा उद्देश नाही, परंतु प्रवृत्ती बदलणं हा उद्देश निश्चितच आहे. आणि त्यामुळे या उद्देशाकडे जात असताना कोणी टाकूच नाही असं हे उपोषणकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जे दाखवलं की आमच्या जिल्हा परिषदेच्या PSCना आम्ही काढू, बरोबर ना सर? ते आम्ही करू, DHOंना बोलवून लगेच तुम्हाला उद्या म्हटलं तरी मी त्यांना बोलवून घेईल, तो भाग नाही. परंतु उपोषणकर्त्याला आमची विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही जे विषय घेतले आहेत ते अत्यंत 8 दिवसाची मुदत जी साहेबांनी मागितली आहे त्या अनुषंगाने ती मुदत कशासाठी मागितली आहे की यंत्रणा जी आहे जे करू शकतो त्याच्यासाठी वेळ तर जाणार आहे. जी गोष्ट 10-12 वर्षापासून तुम्ही ओरडताय ती होत नाही, आपण आव्हानं करताय, आपण दोन्ही ग्रामपंचायती सरपंच सदस्य आणि इथे असणाऱ्या सगळ्या NGO प्रयत्न करून दमलेले आहेत. आपल्याला मार्ग काढायचा आहे. सरांनी मगाशी सांगितलं, मी ऐकत होती की दुसऱ्या तालुक्यातून कोणी येत नाही असं म्हणता येणार नाही. हा, इथलीच लोक बाहेर पण जाऊन टाकतात, परंतु या लोकांना कुठेतरी विनंती आहे की आपण व्यवसाय करा, आपले व्यवसाय आणखीन वाढू देत, हॉटेल इंडस्ट्रीवाल्यांना सुद्धा आणि इतर उद्योग धंदे करणाऱ्या वाल्यांना सुद्धा भाजीपाला या ठिकाणी मार्केट कमिटी पण आहे आणि हा कचरा नारायणगावमध्ये देखील त्याचा सगळ्याचा विचार करूनच आपण तो 5 कोटीचा प्रकल्प हाती घेतला आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तातडीने तो निधी मंजूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. BDO साहेब, तुम्ही फक्त प्रस्ताव तातडीने तयार करा आणि तहसीलदार साहेब, प्रांत साहेब सुद्धा तुमच्यासोबत जोडून या ठिकाणी जागा कशी उपलब्ध करून देता येईल, जागेचा प्रश्न सुटला तर निश्चितपणाने हा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. नाहीतर अशी किती आंदोलन झाली आणि किती रस्त्यावर तुम्ही कचरा टाकला तर हा प्रश्न शेतकरी संघटना सुटणार नाही. हा प्रश्न सुटण्यासाठी जागा आपल्याला उपलब्ध व्हायला पाहिजे. ती जागा देणारा दाता किंवा फॉरेस्ट असेल, या ठिकाणी असणारं गायरान नाही असं अण्णांनी सांगितलं, त्यांचा अभ्यास पक्का आहे. मग मार्ग काढायचा आहे तो तहसीलदार प्राण साहेबांनी तुम्ही मिटिंग करून या ठिकाणी आम्हाला जागेची उपलब्धता कशी करून देणार, कोणालाही त्रास देऊन किंवा कोणाला जबरदस्ती करून नाही, परंतु जो आपल्या अधिकारात आहे, जो आपल्या महसूल अधिकारात आहे, मग विखे पाटलांकडे बसून सुद्धा हा प्रश्न आपण जागेचा मार्गी लावू. कारण आपण वारुवाडी ग्रामपंचायत उभी केली, प्रश्न मार्गी लावला. त्या ठिकाणी आपण आगर अमरापूरला सुद्धा जागा दिली, प्रश्न मार्गी लावला. या ठिकाणी येणाऱ्या ठिकाणी सुद्धा आपण जागा दिली सर, प्रश्न मार्गी लावला. पण मग इथला प्रश्न का मार्गी लागत नाही? लोक प्रतिनिधी जर मानसिकता ठेवत नसतील तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीने किंवा महसूलच्या मंत्रालयीन कार्यालयाच्या वतीने देखील सांगू इच्छितो की ते सोल्युशन तुम्ही सगळ्यांच्या मदतीने, कोणा एकाचं काम नाही, हा जगन्नाथाचा रथ आहे तो तुम्ही सगळ्यांनी मिळून मीडियाने सुद्धा आपल्याला सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी आव्हान करायचं आहे की आमची विनंती आहे की या ठिकाणी जसं आम्ही यांना विनंती करायला आलो की उपोषण मागे घ्या, या ठिकाणी 8 दिवसाची मुदत सांगितली आहे. बघा, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, तसं इथं चमत्कार दाखवण्यासाठी संधी प्रशासनाला मिळाली पाहिजे. ती संधी तुम्ही द्यावी. ती संधी दिला तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम आपण सगळेजण त्यांना साथ देऊन करू, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि उपोषणकर्त्यांनी त्यांनी मागितलेली वेळ
तो जो कचरा आता टाकायला आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा ना त्यांना.
नाही नाही, पण त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा, ती त्यांची मागणी बरोबर आहे, ती तातडीने लावता आली पाहिजे आपल्याला.
आणि आशाताई, तुमच्यासारखी लोक येऊन भाषण करणार,
लावू मेडिकल वेस्ट बाजूला काढू.
हा
अधिकाऱ्यांनी शब्द देणार, प्रश्न सुटला नाही तर जोखीम कोण घेणार?
नाही नाही, या ठिकाणी मी सांगितलं ना, हे आले 10 वर्ष प्रश्न सुटला नाही का हो वाणी साहेब? तुम्ही विचारलं नाही आमदार खासदारांना का? तुम्ही हा प्रश्न सतत सतत आपण येतो इथे, सतत आपण यांचं म्हणणं ऐकून घेतोय, पण प्रश्नाला मार्ग निघत नाही ना. म्हणून तर मी त्यांना सांगितलं की जर तहसीलदार साहेबांनी स्थळ पाहणी केली, पूर्ण नकाशा चेक केला आणि कुठे निघू शकते, कुठे देऊ शकतो शासकीय याच्यामध्ये, तर निश्चितपणाने त्याच्यासाठी मंत्रालयापर्यंत, राज्य सरकारपर्यंत जाऊन हलवण्याचं काम, त्या ठिकाणी मिटिंग लावायचं काम माझी जबाबदारी मी करेन. मी कुठे नाकारते, पण प्रश्न 8 दिवसात जे प्राथमिक उपचार आहेत, ज्याच्यामध्ये डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट काय करणार आहे, आणि सगळ्यात पहिलं तिथे CCTV footage लावा, लावा या रस्त्याला 4 CCTV footage, जे या ठिकाणी का व्यवसाय करतायत सांगा त्यांना इथे CCTV footage लागले पाहिजेत. मग कोण कचरा टाकायला येतो, काय पकडायला वेळ लागतोय, पोलीस यंत्रणेने ती जबाबदारी घ्यावी, या ठिकाणी त्यांनी सांगावं आणि त्यांना तहसीलदारांनी मदत करावी, BDO साहेबांनी मदत करावी, इथल्या सगळ्या रहिवाशांनी, सरपंचांनी देखील मदत करावी आणि आपण त्या ठिकाणी CCTV footage लावून त्या ठिकाणी कोण ते काम करत असेल त्याला रोकावं, त्याला सांगावं की बाबा रे असं करू नका, आणि मगच आपण त्यांच्यावर कारवाईचा बडगा दाखवावा. पहिल्यांदाच कारवाईवर आलो, कलम आहे, कायदा आहे, सगळं आहे, पण कारवाई हे सोल्युशन नाही होऊ शकत. त्याच्यापेक्षा त्याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि कायमचा प्रश्न कसा सोडवायचा या मानसिकतेतून आम्ही या ठिकाणी उपोषण सोडवायला आलोय. उपोषणकर्त्याला सांगू इच्छितो की बाबा रे, हात जोडून विनंती आहे, प्रशासनाने 8 दिवस मागितले, जर यांनी 8 दिवसात आता पहिला तर जो कचरा पडला त्याचा विल्हेवाट लावायचा, तो त्यांनी व्यवस्था करायची, प्रशासनाने CCTV फुटेजची व्यवस्था तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करायची आणि जर त्याच्यातून खरोखरच न ऐकणारा आणि वाटतो की माजोर व्यक्ती आहे आणि पहिली यंत्रणा जी आमची आहे म्हणजे जी आमच्या अखत्यारीतली आपल्या PSA आहेत त्यांना आम्ही करू, मग इथे असणारे जेवढे हॉस्पिटल आहेत त्यांना विश्वासात घेऊ, निश्चितपणाने त्यांनाही वाटत असेल की याच्यातून मार्ग निघाला पाहिजे, मार्ग काढण्यासाठी सगळे मदत करतील. ती मीटिंग यशस्वी कधी होईल? ज्यावेळी तुम्ही आधी पहिला मार्ग काढा आणि मार्ग काढा म्हटल्यावर पुढे येत नसतील, ते दाद देत नसतील तर मग नक्की कारवाई करू, मग नक्की रस्त्यावर कचरा टाकू. पण त्याच्या आधी 8 दिवसाची मुदत मागितली आहे. अण्णा ते सरपंच 8 दिवसाची मुदत मागितली आहे, तुम्ही
रेडिओ साहेब
नाही नाही उभं राहून सांगा, कारण आम्ही आलोय तो
ते प्रांताशी बोलू ना, प्रांताशी बोला ना.
आदरणीय ताई, थोडंसं मला पण बोलायचं होतं.
एक मिनिट, शिंदे साहेब बोलतोय.
तो पण बोला, तुम्ही कोणाला तुम्ही बोलायचं बोला.
माईक द्या ना, माईक.
आता द्या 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 एक मिनिट.
त्यांना प्रशासनाला विचारायचंय.
तुम्ही वरती जाता, जाऊ इथे, जाऊ जाऊ, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
हॅलो सर, उपोषण करते आक्रमकतेत आहे, इथे BDO तहसीलदार आहेत आणि डिपार्टमेंट पण बोलवलं आहे, पण तुम्ही बोललात ना सर, जागेचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी सोल्युशन आपण मीटिंग करून करावं आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी येत्या आता 4 दिवस तुम्ही बिझी असलात तरी पुढच्या आठवड्यात आम्ही मंगळवारी BDO साहेबांनी जबाबदारी केली आहे स्थळ पाहणी करून जो प्रोजेक्टसाठी आपण स्वच्छ भारत मिशनमधून कसं करता येईल, पण जागा ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याच्यासाठी आपण सहकार्य कसं कराल तेवढं जरा सांगाल का? स्पीकर ऑन आहे आणि सगळे मीडियावाले इथे ऐकत आहे, तुम्ही तहसीलदारांना कशी मदत कराल, मार्ग कसा काढाल, कारण जागा मिळाल्याशिवाय आम्ही 2.5 कोटी आता देऊ शकतो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, परंतु जागा हा प्रश्न तुमच्याकडे आहे सर, तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलाल ते सांगा.
त्या परिसरामध्ये काही गायरान नाही आपण असताना ते आपण म्हणताय त्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात की कचरा विल्हेवाट लावणे
हा सर, हा बोला सर.
एका बाजूला आपल्याला कचऱ्याची विल्हेवाट लावणं पण गरजेचं आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची ती विल्हेवाट लावत असताना त्या ठिकाणच्या नागरिकांच्या आरोग्याला पण धोका निर्माण व्हायला नको, त्यांना ती आरोग्याची अडचण येईल. म्हणून आपण काय करू, त्या परिसरातल्या काही गायरान जागा आहे, सरकारी जागा, त्याचा जरा शोध घेऊ. आता तहसीलदार तिथे आलेले आहेत, गट विकास अधिकारी आलेले आहेत, आपण जरा त्याचा शोध घेऊ आणि पुढच्या आठवड्यामध्ये एक मंगळवारी बीबी याला नंतर आढावा बैठक घेऊ आणि त्याच्यातून चर्चेतून मार्ग काढू.
त्यांनी एकदा भेट द्यावी, त्यांनी समक्ष पाहू ना.
तुम्ही भेट द्या, देणार ना सर?
पण मंगळवारी वगैरे आम्ही बैठकच लावतो. आता काय होतंय,
चालेल चालेल. आणि एक भेट पण द्या सर, एक भेट पण द्या, म्हणजे उपोषणकर्त्याचं समाधान होईल. इथल्या आलेल्या दोन्ही ग्रामपंचायती, वडगाव आनंद मोठी ग्रामपंचायत आहे, आळे ही मोठी ग्रामपंचायत आहे आणि मोठ्या प्रमाणात आळे फाटा हा परिसर वाढत चालला आहे शहरीकरणाच्या दिशेने आणि इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी असणारे हॉस्पिटल जे आपला डेड कचरा इथे टाकतात आणि त्यावरच मिटिंग ती घ्यावी, म्हणजे तुम्हाला सगळे सहकार्य करतील. हां,
घेऊ आपण बैठक घेऊया मॅडम.
ओके.
आणि तोपर्यंत जर आपण माहिती पण
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
आणि उपोषणकर्त्याला काय आव्हान कराल?
सरकारी गट कोणते, गायरान गट कोणते याची जर आपण माहिती घेऊ आणि उपोषण करताना आमची प्रशासनाच्या वतीने हीच विनंती आहे की आज 15 ऑगस्ट आहे, आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, तर ठीक आहे, आपली मागणी पण रास्त आहे, त्या मागणीच्या अनुषंगाने पण शेवटी गव्हर्नमेंट म्हणून, सरकार म्हणून आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे, तो आपण करूया.
हां, ओके
आपण उपोषणापासून परावृत्त व्हा, सहकार्य करा. तुमच्या त्या जागेच्या संदर्भात आपण नक्की काहीतरी तोडगा काढूया तिच्या समाधान.
Okay sir, okay. म्हणजे मंगळवारी आपण आल्यानंतर काहीतरी तोडगा निघणार आहे. ओके
तर यांना काय बोलायचं?
हो, काहीतरी घेऊ आपण, बैठक घेऊ.
Okay sir, thanks.
चालेल सर, ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी मी जून महिन्यात आमरण उपोषण केलं होतं, बेमुदत अन्नत्याग उपोषण वडगाव आनंदमध्ये. बीडीओ साहेब, आपण माझं काही वेळ, विशिष्ट वेळ घेऊन माझं उपोषण त्यावेळेला आपण सोडवलं होतं आणि वाणी साहेब त्यावेळेला तिथे उपलब्ध होते. परंतु आज हे जे कमर्शियल बांधकाम जे सगळ्या पद्धतीने अनधिकृतपणे चाललेलं आहे, मी त्यावेळेला तुमच्यासमोर मुद्दा मांडला होता की याच्यातून हा कचऱ्याचा सगळ्यात मोठा आणि रस्त्याचा प्रश्न निर्माण होतोय.
नाही नाही, हा आजचा प्रश्न आहे, आजचा प्रश्न कचऱ्याचा,
हा, तर याच्यावर तुम्ही कुठेतरी अंकुश ठेवावा म्हणून तुम्ही मला एक शब्द दिला होता की एक महिन्याभरात मी हा विषय मार्गी लावतो आणि त्याच्यावर कारवाई करतो.
आज कचऱ्याचा विषय,
परंतु आजपर्यंत देखील आपण त्या विषयावर अनेक चर्चा झाल्या आपल्या, पण आजपर्यंत देखील कारवाई झालेली नाही. अगदी आळेफाट्याच्या चौकातच मी तुम्हाला काही उदाहरणं देतो सर.
ते शासनाचा विषय आहे, माझा विषय माझा
समोर नजर टाकली तर बघा तुम्ही, समोरच तुम्हाला दिसेल. या बाजूला नजर टाकली तर रात्री पत्रे काढलेत आणि आज तो व्यवसाय चालू झालेला आहे. त्या बिल्डिंगवर
तुमचा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला.
त्यांच्या.
तर त्याच्यावर आपण मार्गदर्शन करा कृपया, ही विनंती आहे.
आमचा विषय वेगळा आहे, तुमचा विषय
हा, कचरा विषय
नाही, आज त्यांनी मुद्दा उपस्थित केला, मी त्यांच्या उपोषणाला भेट दिली त्यावेळी त्यांना शब्द दिला होता.
प्रशासन तेच आहे.
पण सगळ्याच गोष्टी, आजची गोष्ट वेगळी आहे की तिथं भेट देऊन पर्याय शोधायचा आहे. त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यामध्ये काही लिगल कॉम्प्लिकेशन्स आहेत, कारण कायदेशीर बाबी जिथे निगडीत असतात त्यांनी 5 ऑगस्टला मी पंचायत समितीमध्ये सुनावणी पण घेतलेली, त्याचे आदेश बाकी, ते आल्यानंतर पुढची कार्यवाही त्याच्यामध्ये होईल. आजचा प्रश्न वेगळा आहे, कचऱ्याच्या संदर्भात आहे. ताईंनी आता उपविभागीय अधिकारी आपले प्रांत अधिकारी साहेबांशी बोलणं केलेलं आहे. मंगळवारी त्यांच्या नियमित सुनावण्या जुन्नरला असतात, तर त्यावेळेस त्यांनी बैठक घेण्याचं आपल्याला आश्वस्त केलेलं आहे.
तेव्हा आणू इकडे
तर उपोषणकर्त्यांना पुन्हा एकदा प्रशासनाच्या विनंती करतो आणि त्यांना सांगतो की त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
आळेखिंडीतील कचरा प्रश्नी आज आपल्या तालुक्याचे तहसीलदार तसेच आशाताई BDO साहेब यांनी आपल्यासमोर काही सूचना मांडल्या आहेत. तुम्हाला 8 दिवसात आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI Badgujar साहेब, तर यांनी आपल्याला विनंती केली 8 दिवसाचा आम्हाला वेळ द्या.
डिपार्टमेंट
तर थोडंसं तुमच्या मनात काय तुम्ही बोला, नाही तर मी अण्णांनी मला सांगितलं की बाबा 8 दिवसाचा वेळ द्यायला पाहिजे त्यांना.
आमच्या सगळ्यांच्या वतीने बोला तुम्ही, चला.
लेखी घ्या त्यांच्याकडून.
देऊन टाका.
लेखी आश्वासन द्या ना.
त्या वेळेला बोलता येईल.
तिथं मग नंतर मग
मी सांगितलं ना, तूप खाल्लं का लगेच रूप येणार नाही.
ताईंनी ज्याप्रमाणे सांगितलं की मंगळवारी आपल्या गुरुदेव हॉटेलला मीटिंग होईल आणि लेखी
आणि लेखी नको ना, लेखी.
त्या दिवशी
त्या दिवशी ना जिथे काय निघेल मार्ग.
तिथं आता त्या दिवशी तुम्ही बोला आता.
अण्णा तुम्ही बोलाव, काय
अण्णा तुम्हीच बोला, तुम्ही
हो, अण्णा कधी, अण्णा कधी?
तुम्हाला माहिती आहे. नाही नाही तुम्ही बोला, असं नाही चालायचं.
ऐका ना, तू बोल ना भाऊ,
तुम्हीच बोला
भाऊ तू बोल ना, तुला काय वाटतं तू बोल ना.
तू बोल,
तुम्हीच बोला ना.
10-10 वर्ष प्रश्न सुटले नाही,
हो, यांच्याकडे द्या.
तूच बोल. आणि 8 दिवसाची मीटिंग त्या दिवशी आपण नंतर मागून लेखी त्यांच्याकडे
उपोषण करते.
नंतर लेखी घेऊ. 8 दिवसात नाही पडलं तर परत उपोषणाला बसू.
उभं राहून सांगा.
नाही ठीक आहे, ठीक आहे, बोलू दे त्यांना.
या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि BDO साहेब आणि आशाताई यांनी 8 दिवसाची मुदत मागितलेली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण यांना 8 दिवसाची मुदत देऊ आणि 8व्या दिवसाच्या नंतर जर काही पर्याय निघाला नाही तर सदर कचरा हा पुणे नाशिक हायवेवर टाकून भव्य दिव्य आंदोलन करण्यात येईल याची आपण दखल घ्यावी.
त्यावेळी सगळ्यात पुढे मी असेल तुझ्या पाठीशी. ज्या वेळेला इथे उपोषण सोडायला सांगते, ज्या वेळेला प्रश्नाला मार्ग निघाला नाही, कचऱ्याची विल्हेवाट, बाकी कुठला प्रश्न मला माहित नाही, कचऱ्याची विल्हेवाट लागली पाहिजे. सगळ्या रहिवाशांची आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी जे काही करावं लागेल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत. याच्या निगडीत दुसरं काही कोणी राजकारण करीन तर त्याच्यात मी नाही. पण तुम्ही जे आज आंदोलन केलंय ते कचऱ्यासाठी केलंय. कचऱ्याची विल्हेवाट कशी लागेल, कचऱ्यासाठी जागा कशी मिळेल, या ठिकाणी कायमचा प्रश्न कसा मार्गी लागेल, वडगाव आनंद, त्या ठिकाणी आळे, या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या यंत्रणेला आपण जागा करून सगळ्यांच्या मदतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. शासकीय यंत्रणेकडनं सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. ती मदत आपण 8 दिवसांनी जी आता मंगळवारी मिटिंग होईल त्याच्यात आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी आपला प्रश्न सुटतोय का, आपल्याला न्याय मिळतोय का. आणि मिळत नाही असं वाटलं ना, तुम्ही जो निर्णय घ्याल मी तुमच्या सोबत.
तहसीलदार साहेबांनी लक्ष घालण्याची गरज.
नाही नाही, घालणारच आहे, प्राण साहेबांनी सांगितलंय.
आता आहे ना, हॅलो, तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब यांनी फक्त 2 मिनिटं स्थळ पाहणी करावी आणि मी माझं उपोषण सोडले.
विल्हेवाट लावा त्या कचऱ्याची.
चला
आणि ग्रामपंचायत यांनी तो कचरा उचलावा ही त्यांना नम्र विनंती.
थोडं आपल्याला
3 वाजता
खाली
ऐका ना, आपला 3 वाजता मुख्य सचिवांची VC आहे.
मुख्यमंत्री महोदयांची व्हिडिओ कॉन्फरन्स मंगळवारी.
आम्ही मंगळवारी
या सर, हात लावा. हो सर, हो हात लावा. असं नाही, तू नाही, त्यांना त्याचा चेहरा दिसू दे. ओके.
आता मुख्य सचिवांची VC आहे.
आज या ठिकाणी हे जे
हो.